ती हॉटेलमध्ये जाऊन केली म्हणतात ना, तर आमचे फॅमिली मेंबर पोहोचेपर्यंत बॉडी काढून हॉस्पिटलला का नेली? मला डाऊट आहे. तिने हातावर लिहिलं म्हणताय ना, तिने सुसाईड नोट पण लिहिलेलं असू शकते. ती नोट गायब केलेली असणार आहे. मला ह्याच्यावर डाऊट आहे.
पोलीस यामध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे.
मला फक्त फक्त पोलिसांनीच तिकडे नेलेलं आहे. जेव्हा आमचे नातेवाईक नाही आहेत, माझं म्हणणं माझे नातेवाईक नसताना माझ्या बहिणीची बॉडी काढून तिकडे नेलीच कशाला? तुम्ही एवढंच करायचं होतं, तिथून खाली काढू शकत होता.
आमची परमिशन पण घेतली नाही ना.
आमची परमिशन न घेता आम्ही आल्यावर डायरेक्टली आम्हाला हॉस्पिटलमध्ये बॉडी कसं काय दिसते?
आमची परमिशन आम्हाला सुद्धा विचारलं नाही, आम्ही बॉडी काढू का काही का असं काहीच विचारलं नाही. फक्त कुठं आलात कुठं आलात म्हणले.
मग आम्ही का नाही समजणार की याच्यावर पुरावे गायब केले? माझ्या बहिणीला स्वतः डॉक्टर असताना 3 तास पोस्टमॉर्टमला लेट का केला गेला साताऱ्यामध्ये? का कोणी विचारणा केली नाही?
स्वतः मेडिकल ऑफिसर असताना सुद्धा
वारंवार मी फोन करून सांगितले तरी डॉक्टर पोहोचले नाही तिथं. का नाही पोहोचले? डॉक्टरची अशी हालत आहे तर तुम्ही सामान्य जनतेकडून काय एक्सपेक्ट करणार? काय त्यांना नाही मिळणार आहे सर? डॉक्टरला 3 तास पोस्टमॉर्टमसाठी वेट करायला लावलं. 3.5 तासानंतर आले डॉक्टर आणि मग पोस्टमॉर्टम करत आहेत.
त्याला 5 मिनिटं थांब रे म्हणा ते मंडपावाल्याला.
हा, आम्हाला न्याय पाहिजे बस. एवढी स्ट्रॉंग होती ती की असं सुसाईड वगैरे करणं हे अटेम्प्ट टू मर्डर आहे.
पूर्णपणे चौकशी होऊन
ती इतकी कधीच कमजोर नव्हती की तिने सुसाईड करावं. तिने सांगितलं असतं मला असं काही असतं तर. तिने ती गोष्ट मागच्या महिन्यात सांगितली होती. त्या उपर मी लगेच तिला बोलली की तुला एवढा त्रास होतोय तर तू वरिष्ठांना कळवलंयस का? ती म्हणली हो, लेटर वगैरे दिले, चौकशी वगैरे चालू आहे, येईल 15 दिवसांनी. म्हटलं तर हो येईल. तिला काय माहिती हे हलगर्जीपणा करणार आहेत की ते देणारच नाही आहेत म्हणून.
तर आमचं असं म्हणणं आहे की पूर्णपणे सुसाईड नोटवर डिपेंड न राहून एकदम चौकशी झाली पाहिजे आणि जे पण आरोपी आहेत त्यांची नावं समोर आली पाहिजे आणि सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे.
एकदम सखोल चौकशी व्हायला पाहिजे. ह्या 5 पेजेसच्या लेटर पासून चालू करायचं, त्यानंतर हे 2 लेटर बघायचे, मग हातावर बघायचं. मला तर आता हातावरच्या याच्यावर पण डाऊट येतो की जेव्हा आपण तिथं नाहीच आहेत हॉटेलमध्ये पोहोचलेलो, आपल्या फिमेल डॉक्टरची बॉडी काढून त्यांनी हॉस्पिटलला नेली, तिथून जाईपर्यंत कोणी लिहिलं नसेल हे कशावरून? जर तिनंच लिहिलंय तर हँडरायटिंग मला कळतच नाही. मी फोटो झूम करून बघितलं, मला हँडरायटिंगच नीट कळत नाहीये.
खूप खाडाखोड आहे हँडरायटिंग मध्ये पण.
खूप खाडाखोड आहे हँडरायटिंग मध्ये.
तिची खडकून अक्षर बघा
स्वच्छ अक्षर.
मला डाऊट आहे की त्यांनी काढून नेलंच नव्हतं पाहिजे. आपल्या जर इतकं सुसाईड आहे, डॉक्टर आहे, कोण बॉडी काढून येते तिकडे हॉस्पिटलला नेऊन टाकते 6 तास अगोदरच?
करेक्ट आहे.
त्यांना अधिकार आहे का काढायचा?
आम्हाला कल्पना न देता, कसं काय नेली त्यांनी बॉडी?
ते म्हणले आम्हाला अधिकार आहे काढायचा, त्यांना अधिकार आहे का?
नाही, घरच्यांना इन्फॉर्म करूनच काढायचं.
इन्क्वेस्ट करू शकतात ते, पण आम्हाला
आम्हाला इन्फॉर्म केलंच नाही ती बॉडी काढताना.
केलंच नाही.
इन्फॉर्मच नाही केलं ना बॉडी काढताना.
इन्फॉर्म करून
आम्हाला त्यांनी असं विचारलं पण नाही.
डायरेक्ट हॉटेलमधून बॉडी काढून हॉस्पिटलमध्ये, तुम्ही हॉस्पिटलमध्ये या कसं म्हणू शकतात ते?
आम्हाला फक्त म्हणायचं तुम्ही कुठपर्यंत आलात
नाही नाही, बघा हा.
मग आम्ही का नाही डाऊट घेणार की
कुठपर्यंत आलात.
आम्हाला त्यांनी डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये बोलवलं.
हातातलं लिहिलंय ते दुसऱ्या पण कोणीतरी लिहिलेलं असू शकते म्हणून? वरचा मासा वाचवण्यासाठी खालचे मासे गळाला लावले म्हणून त्यांनी का नाही होऊ शकत हे?
नाही, याच्यामध्ये
कारण यामध्ये तर भरपूर माशांची नावे आहेत. हे जर सखोलमध्ये गेलात तर बघा तुम्ही किती मासे सापडणार आहेत याच्यामध्ये.
सर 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 कुठे त्यांचे चुलते कुठे
हा,
आहे पाठीमागं ते.
सर?
हे
या लेटरच्या जर सखोलमध्ये जा, या लेटरच्या बघा याच्यामध्ये तिने सगळ्यांचं डिटेल लिहिलेले आहेत की नाही.
नाही नाही, सरांना ते म्हणतो, ताई जे म्हणते ना त्याच्यामध्ये ही साखळी आहे, खूप मोठी साखळी आहे, खूप मोठी साखळी आहे.
हा, खूप मोठी साखळी साहेब. हा,
फक्त हा झाला
हे
याच्यामध्ये हा
गैरसमज त्यांना.
दोन पोलीस अधिकारी पकडून किंवा दोन आरोग्य खात्याचे अधिकारी पकडून नाही, याची साखळी आहे सर.
ह्याला 25-30 जण इन्व्हॉल्व आहे त्याच्यामध्ये. हे मोठं दाखलं याच्यामध्ये.
ती निडर होती हो, ती निडर होती, स्वाभिमानी होती, यांना दबली नाही.
हा,
सर, आम्ही मागच्या आज ते महिन्यापूर्वी गेलतो भेटाय, तो पी म्हणणारा कोण होता त्याला माझ्या पुढे
अनफिट लिहून दे म्हटलं तर दिलं नाही, पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून दिले नाही, ह्याच्यामुळे तिला मारल्या गेलं.
हलगरचा.
आला ना असं करायला, तुम्ही मॅडमचे वडील आहेत का, मॅडमचे वडील आहेत का?
मग जर तुम्ही सांगा व्हीआयपी पेशंटचे जर येत असतील आरोपी गुन्हे करून, आमच्या आरोपीला वाचवण्यासाठी तुम्ही फिट लिहून द्या म्हणत असाल तर मग सामान्य जनतेला न्यायच देऊ शकत नाही आम्ही.
आणि नुसता पुन्हा तो ते म्हणले की ह्यो असा असा माणूस आहे म्हणले की.
तो बी दाब द्यायचा ना.
व्हीआयपी पेशंटचे जर.
हो.